तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता दिवणी जोड आहे, दाताला चार चार दात आहे, कामाला चालू आहे. बघा उभा राहून कळू चालू आहे. एक नंबर जोड आहे. दोन्ही खांद्याला पण चालते ना,
दोन्ही खांद्याला पण
दोन्ही खांद्याला लावून देणार, झोपून देणार, खात्री देणार. बघा हे कामाला चालू आहे ती, चार चार दात, नंबर एक वासर आहे ती,
ए दिस
खसी केलेली आहे ती.
हाऊस
बघा कशी चालते कामाला.
हाऊस हाऊस हाऊस.
जर तुम्हाला ही जोडी पास पडली तर तुम्ही खरेदी करू शकता. तुम्हाला नंबर पण देऊ आम्ही, दात वगैरे तुम्हाला समजे दाखवू, किंमत वगैरे आपण विचारून घेऊ. दाताला दोन्ही चार चार आहेत का? दाताला पक्के चार चार.
पक्की चार चार आत्ता लावले ती बी आत्ता लावले, तिसरा दात लावलाय, चौथा अजून लावायचंय.
हम्म, आता लावले ते, कवळी आहे ते अजून.
हा थोडा
बघा मित्रांनो, अशी रुबाबदार अशी जोड आहे. पास पडली तर तुम्ही खरेदी करू शकता. गाव आमचं टाकळी आहे, तालुका जिल्हा धाराशिव.
ए जी हाऊस I
चाचाला आपण किंमत वगैरे विचारून घेऊ.
हाऊस हाऊस
ठेवस उभा टाकळू चालू आहे.
दिस शेल्यावरून माती पडती काढ राहणार.
हम्म, बघा कशी माहिती पडाली.
हा
किंमत काय सांगाल दादा?
एक चाळीस.
एक चाळीस.
हा
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल,
काय तर कमी जास्त होईल त्याला काय.
मागं पुढे होईल थोडं बहुत.
हा चाल हाऊस हाऊस हा फुर फुर हा ए जी ए this this हट चल हाऊस हाऊस ए चल फुर हा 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 दिस हा दिस हाऊस ओके. ऐ काय ओ हाऊस हाऊस दिस दिस हाऊस हाऊस ए हट ए अरे
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो नव्याण्णव.
त्र्याण्णव झिरो नव्याण्णव.
हा, तेहतीस.
तेहतीस.
सहाशे चोपन्न.
सहाशे चोपन्न.
हा.
हे मालकाने नंबर दिलेला आहे. या नंबरवर संपर्क करून तुम्ही जोडी खरेदी शक खरेदी करू शकता. आमचं गाव आहे टाकळी, तालुका जिल्हा धाराशिव, उस्मानाबाद. जर तुम्हाला खरेदी करायची असली तर या नंबरवर संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.